नमस्कार मित्रांनो, Marathi Gk Study या यूट्यूब चॅनलमध्ये आपला मनपूर्वक स्वागत आहे.
प्रश्न क्रमांक एक, जास्त वेळेपर्यंत मजा घेण्यासाठी काय करावे? या प्रश्नाचे उत्तर आहे तिला अवजारवर बसून केल्यास. प्रश्न क्रमांक दोन, पपई या फळाचा उत्पादन कोणत्या देशात सर्वाधिक घेतले जाते? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय नंबर एक, भारत देशात. प्रश्न क्रमांक तीन, बाई किती आत घेऊ शकते? या प्रश्नाचे उत्तर आहे सहा ते सात इंचापर्यंत. प्रश्न क्रमांक चार, स्त्रीचा सर्वाधिक आकर्षित भाग कोणता असतो? या प्रश्नाचे उत्तर आहे सुडेल मोठे व आकर्षित आंबे.